आपल्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे सूर्य आहे म्हणजे तारे आहे, त्या प्रत्येक ताऱ्यांमधील प्रकाश, प्रत्येक ताऱ्यामधील ज्योती भगवान श्रीहरी विष्णूच आहे. या विश्वामधील, या पृथ्वीतलावरतील प्रत्येक शेतकरी हा इतरांना अन्न देण्याचं काम करत असतो, तो इतरांचा पोशिंदा असतो. हा जो अन्नदाता शेतकरी आहे त्याचं महत्त्व संपूर्ण समाजाच्या दृष्टीनं अनन्यसाधारण असं आहे. हा प्रत्येक शेतकरी भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असं इथं मानलं गेलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला साठाव्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजले आहेत आणि मी ते तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे भगवान भगहानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे भगवान. भगवान या शब्दाचा अर्थ आहे ज्यांच्याकडे सर्व प्रकारचे भग आहेत असे. भगवान या शब्दाच्या दोन व्याख्या आहेत आणि त्या व्याख्या याप्रमाणे आहेत. पहिली व्याख्या आहे ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशसः श्रियः ज्ञानवैराग्ययोश्चैव षण्णां भग इति रणा. म्हणजे ऐश्वर्यस्य समग्रस्य सर्व प्रकारचं ऐश्वर्य, सुबत्ता, संपत्ती, अष्टैश्वर्य, धर्मस्य धर्म, यशसः म्हणजे यश आणि श्रियः म्हणजे श्री, ज्ञान आणि वैराग्य अशा पद्धतीने या सहा गोष्टींना म्हटलं जातं भग. आणि हे सहा भग ज्यांच्याकडे आहेत त्या परमात्मा स्वरूप विष्णूंना इथं भगवान या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान शब्दाची दुसरी व्याख्या असं सांगते, उत्पत्तिं च विनाशं च भूतानाम आगतिं गतिं वेत्ति विद्याम अविद्याम यः स वाच्यो भगवानिति.
म्हणजे उत्पत्ती, या विश्वाची उत्पत्ती आणि विश्वाचा विनाश, उत्पत्तींच विनाशंच, उत्पत्ती आणि विनाश, भूतानाम आगतीम गतीम, आणि सर्व भूतमात्रांचा म्हणजे प्राणीमात्रांचा या पृथ्वीतलावरती होणारा जन्म आणि मृत्यूनंतर त्यांना मिळणारी गती. उत्पत्तींच विनाशंच भूतानाम आगतीम गतीम. वेत्ती विद्याम अविद्याम यहा, म्हणजे विद्या आणि अविद्या यांना जाणणारे त्यांना म्हटलं जातं भगवान. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील परमात्मा स्वरूप विष्णूंना इथं भगवान या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे भगहा. भगहा म्हणजे विश्वाचा विनाश करणारे भगवान श्रीहरी विष्णू. अर्थात भगहा हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या शिवशंकर महादेव या स्वरूपाला उद्देशून आलेलं नाम आहे, जे प्रलयकाली या संपूर्ण विश्वाचा अंत करतात. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे आनंदीही. आनंदी म्हणजे स्वतः समाधी अवस्थेमध्ये, परमानंद अवस्थेमध्ये असणारे आणि इतरांना देखील परमानंद प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं आनंदी या नामानं संबोधित केलेलं आहे. काही विद्वानांच्या मते इथे नंदी हे नाम आहे. या नामाचा अर्थ आहे भगवान शिवशंकर महादेव यांचं जे वाहन आहे, जे वृषभ वाहन आहे, बैल स्वरूपामधलं वाहन आहे, त्याला नंदी असं संबोधित केलं जातं. आणि हा जो नंदी आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं नंदी या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वनमाली. वनमाली या नामाचा पहिला अर्थ आहे वनवास काळामध्ये जंगलामध्ये मिळणाऱ्या फुलांची माळ आपल्या गळ्यामध्ये परिधान करणारे जे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आहेत त्यांना इथं वनमाली या नामानं संबोधित केलेलं आहे. आपल्या गळ्यामध्ये वैजयंती माळा धारण करणारे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना देखील वनमाली या नामानं संबोधित केलं जातं. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पाच तन्मात्रा माळा स्वरूपामध्ये धारण करणारे जीवात्मा स्वरूप जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना देखील वनमाली या नामानं संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे हलायुधः. हलायुधः या नामाचा पहिला अर्थ आहे तो भगवान श्रीकृष्ण या भगवान श्रीहरी विष्णूंच्या अवतारामधील भगवान श्रीकृष्णांचे जे ज्येष्ठ बंधू होते, जे शेषाचे अवतार होते, ज्यांचं नाव बलराम होतं, त्यांच्या अनुषंगानं आहे.
बलराम किंवा संकर्षण हे आपल्या हातामध्ये हल म्हणजे नांगर शस्त्र स्वरूपामध्ये धारण करत असत. हातामध्ये हल म्हणजे नांगर आयुध स्वरूपामध्ये धारण केलेले जे बलराम आहेत त्यांना शेषावतार बलरामांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं हलायुधा या नामानं संबोधित केलेलं आहे. हलायुधा या नामाचा दुसरा अर्थ आहे शेतकरी. शेतकरी अत्यंत कष्ट करून, मेहनत करून शेतामध्ये अन्न पिकवतो आणि त्याकरता पूर्वीच्या काळामध्ये जमीन नांगरण्यासाठी हलाचा म्हणजे नांगराचा वापर केला जात असे. आजच्या काळामध्ये यासाठी विविध प्रकारच्या यंत्रांचा वापर केला जातो. शेतकऱ्याला हलायुधा म्हणजे नांगर हे ज्याचं आयुध आहे अशा अर्थानं संबोधित केलं जातं. या विश्वामधील, या पृथ्वीतलावरतील प्रत्येक शेतकरी हा इतरांना अन्न देण्याचं काम करत असतो, तो इतरांचा पोशिंदा असतो. हा जो अन्नदाता शेतकरी आहे त्याचं महत्त्व संपूर्ण समाजाच्या दृष्टीनं अनन्यसाधारण असं आहे. हा प्रत्येक शेतकरी भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असं इथं मानलं गेलेलं आहे आणि या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं हलायुधा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे आदित्यः. आदित्यः म्हणजे अदितीचा पुत्र. हे नाम भगवान सूर्यनारायण यांना उद्देशून आलेलं नाम आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये बारा आदित्यांचं वर्णन केलं गेलेलं आहे. आपल्याला रोज दिवसाच्या काळामध्ये आकाशामध्ये जे दर्शन देतात ते सूर्यनारायण भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. त्यांना इथं आदित्यः या नामानं संबोधित केलेलं आहे. आद्य शंकराचार्यांनी आपल्या सनातन धर्मामध्ये पाच देवतांच्या उपासनेचं विधान सांगितलेलं आहे आणि त्या देवता आहे श्री गणेश, श्रीमन नारायण, शिवशंकर महादेव, आदिशक्ती दुर्गा माता आणि आदित्य म्हणजे सूर्यनारायण. अशा पद्धतीने पंचदेवतांमध्ये, देवपंचायतनामध्ये सूर्यनारायण आदित्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ज्योतिरादित्यः. या संदर्भामध्ये आपण भगवद्गीतेतील एक श्लोक पुन्हा एकदा इथे पाहणार आहोत. दिवि सूर्य सहस्रस्य भवेत् युगपदुत्थिता यदि भासदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या भूमीवरती अर्जुनाला विश्वरूपाचं दर्शन घडवून आणलं आणि त्याच्या वर्णनासंदर्भामध्ये हा श्लोक आलेला आपल्याला दिसतो. जेव्हा अर्जुनाने आपल्या दिव्य दृष्टीने भगवान श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचं दर्शन केलं तेव्हा त्याला असं दिसलं की या संपूर्ण आकाशामध्ये हजारो सूर्यांचा उदय झालेला आहे आणि किंबहुना हजारो सूर्यांचं एकत्र तेज देखील भगवान श्रीकृष्णांच्या या प्रचंड तेजाशी बरोबरी करू शकत नाही, इतकं ते प्रचंड तेज आहे. भगवान श्रीकृष्ण हे परमात्मा स्वरूप आहे, भगवान श्रीहरी विष्णू हे परमात्मा स्वरूप आहे, ज्योती स्वरूप आहे.
आपल्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे सूर्य आहे म्हणजे तारे आहे, त्या प्रत्येक ताऱ्यांमधील प्रकाश, प्रत्येक ताऱ्यामधील ज्योती भगवान श्रीहरी विष्णूच आहे. बारा आदित्यांमध्ये ज्योती स्वरूपामध्ये, प्रकाश स्वरूपामध्ये व्यापून राहिलेले आणि ताऱ्याला अखंड ऊर्जा प्रदान करणारे जे तेजोमय ज्योती स्वरूप परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत, त्यांना इथं ज्योतिरादित्य या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सहिष्णुः. सहिष्णुः म्हणजे शांतपणे सर्व काही सहन करणारे. अर्थात हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या पृथ्वी स्वरूपाला उद्देशून आलेलं, भूदेवींना उद्देशून आलेलं नाम आहे. भूदेवी ही भगवान श्रीहरी विष्णूंची अर्धांगिनी मानली जाते, भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानली जाते. या पृथ्वी तलावरती सर्व जीवांचा भार ही पृथ्वी अविरतपणे सहन करत असते. सर्व जीवमात्रांकडून घडणारी चांगली आणि वाईट कर्म ही पृथ्वी सहन करत असते आणि सहनशीलता हा पृथ्वीचा स्वाभाविक गुणधर्म आहे. या गुणधर्माच्या अनुषंगानं पृथ्वी हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सहिष्णुः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गतिसत्तमः. भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्या इच्छेनुसार या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये गमन करत असतात आणि ते कुठल्याही क्षणी एकाच वेळेला या विश्वामधील कुठल्याही ठिकाणी प्रचंड वेगानं पोचू शकतात. इतका त्यांचा प्रचंड वेग आहे, मनापेक्षा देखील जास्त असा त्यांचा वेग आहे. अशा पद्धतीने उत्तम गती असलेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं गतिसत्तमः या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णू हे या ब्रह्मांडाचा भक्कम आधार आहे. त्यांच्याच आधाराने या विश्वामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि विनाश हे चक्र अविरतपणे सुरू आहे. त्यामुळे उत्तम असा ब्रह्मांडाचा आधार असलेले भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे गतिसत्तमः. भगवान श्रीहरी विष्णू हे परमात्मा स्वरूप असल्यामुळे मृत्यूपश्चात प्रत्येक जीवात्म्याचं अंतिम असं गंतव्य स्थान आहे. त्यामुळे उत्तम असं अंतिम गंतव्य स्थान अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं गतिसत्तमः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.